Bigg Boss Marathi season 6 म्हणजेच रहस्य आणि धमाका, आणि या धमाकेदार सीझनची सुरुवात 11 जानेवारीपासून होणार आहे. सूत्रांकडून एक खूप मोठी अपडेट आपल्या समोर आलेली आहे आणि काय आहे ही अपडेट हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार bigg boss Marathi season 6च्या पहिल्या कन्फर्म कंटेस्टंटचं नाव आपल्या समोर आलेलं आहे. तो कोण आहे हा कंटेस्टंट हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार तरुणांच्या लाखो दिलांची धडकन आणि तरुणांना वेड लावण्यासाठी bigg boss Marathi season 6च्या घरामध्ये येत आहे सोनाली राऊत. सोनाली राऊत हिने ग्रेट ग्रँड मस्तीमध्ये देखील काम केलेलं आहे. तसेच बिग बॉस हिंदी सीझन 8मध्ये देखील सोनाली आपल्याला पाहायला मिळाली होती. तर ही सोनाली आता bigg boss Marathi season 6मध्ये तरुणांना वेड लावण्यासाठी येत आहे. तर सोनालीबद्दल तुमचं काय मत आहे, तसेच सोनालीला कंटेस्टंट म्हणून पाहायला तुम्हाला आवडेल की नाही हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.